इयत्ता सातवी, विषय इतिहास आणि पाठाचं नाव आहे आदर्श राज्यकर्ता. या पाठामध्ये एकूण पंचवीस नावं आलेली आहेत आणि पंचवीस व्यक्तींनी कशा प्रकारे इतिहास घडवला त्याचं थेट विवेचन या पाठाच्याद्वारे आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या सर्व ज्या व्यक्ती आलेल्या आहेत, विशेष म्हणजे अतिशय इतिहासामध्ये गाजलेल्या की ज्यांनी इतिहास घडवला अशा पंचवीस व्यक्ती इथं आहेत. तर या पंचवीस व्यक्तींपैकी या पंचवीस व्यक्ती कोण आहेत, तर अशा प्रकारचा एक आव्हान इथं सातवीच्या वर्गातील मुलांना देण्यात आलं. पाठाचं त्यांनी अतिशय काळजीपूर्वक वाचन केलेलं आहे आणि विशेष म्हणजे वाचन केल्यानंतर आता ते त्या पाठामध्ये असणाऱ्या कोणत्या व्यक्ती आहेत ते शोधून लिहित आहेत. हे आव्हान दिलं आहे. साधारणतः पाच मिनिटामध्ये त्यांनी हे आव्हान पूर्ण करायचं आहे आणि ते शोधत आहेत. मग त्याच्यावरती खरी मूळ तासिका सुरू होईल की कोणकोणत्या व्यक्तींनी इतिहासामध्ये अजरामर झाले आणि त्यांनी कोणती कार्य केलेत या संदर्भात आपण जाणून घेत आहोत. थेट आव्हान चालू आहे, वेळ दिलेला आहे. आता कोण आव्हान स्वीकारतं त्यांचा आपण सेल्फी घेणार आहोत इथं. ओके.